हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ आहे, टायमिंग किती झालेलं आहे मी यावेळेत पाहिलेलं नाही, पण दुपारची वेळ आहे. जसं हा व्हिडिओ आहे वेळा अमावस्याचा आणि तुम्हाला येणार आहे भोगी दिवशी. व्हिडिओ पाठवायला थोडासा लेट झाला, कारण हे जे येळा अमावस्याचे व्हिडिओ आहेत ना, मी 2-3 पार्टमध्ये पाठवले. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, म्हणजे अगोदरचे 2 व्हिडिओ तुम्ही पाहिलं तर तुम्हाला समजून जाईल पूर्ण प्रोसेसिंग, म्हणजे कशा पद्धतीने आम्ही स्वयंपाक बनवला पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी कशी तयारी केली आणि आम्ही शेताकडे कसे कसे आलो, सगळं तुम्हाला समजून जाईल. म्हणजे अगोदरचे व्हिडिओ नक्की बघा. आणि सर्वात आधी सर्व ताईंना भोगींच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी भोगी. तर आजच्या दिवशी सगळ्या ताई तयारीमध्ये असतील, तर कसल्या, उद्या संक्रांत आहे, तर संक्रांतीची जी ही आपली वटी भरण्यासाठी सामग्री लागणार आहे, जसं वाणाचं म्हणतात बघा, ते सगळं आणायची तयारी करायची. हीच तयारी जसं आमच्या इथंही आज तीच तयारी चालू आहे. तशाच प्रकारे सगळ्या ताई आज खूपच बिझी असणार आहे सगळ्या तयारीमध्ये. म्हणजे जसं सणवार असलं ना, आपली खूपच धावपळ होते. घरचं सगळं आवरायचं असतं, मग सणाचं वेगळंच असतं, जसं व्रत वैकल्य असलं की मग त्याचं वेगळंच असतं. त्यानं आपलं कामाची जे आहे ना डबल ड्युटी होते आपली, प्रत्येक काम डबल डबल आपल्याला करावं लागतं. म्हणजे देवपूजाला थोडासा वेळ जास्त लागणार, सगळी तयारी करायला वेळ लागणार, स्वयंपाक जे रोजचा आहे ते तर आपल्याला बनवायचंच असतं. सो सणावाराची आपली जी धावपळ असते ना ती थोडीशी <laughs> जास्तच होत असते. तर आता यावेळी मी आहे शेतामध्ये, आमचं जेवण खाणं झालेलं आहे. तर तुम्ही म्हणसाल ताई गुरुवार आहे, दुपारी जेवण केलं का? तर हो, प्रत्येक गुरुवारी मी संध्याकाळी जेवण करत असते. जसं प्रत्येक गुरुवारी तर उपवास असतो माझा साईबाबांचा, प्लस आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यामुळे गुरुवार पण आहे, आज शेवटचा गुरुवार आहे आणि सगळ्या ताई या वेळेमध्ये ना तयारीमध्ये असतील, म्हणजे उद्या पण शेवटचा गुरुवार आहे, उद्यापन वगैरे करण्याच्या तयारीमध्ये असतील. पण आम्ही शेतात आहोत, आज वेळा अमावस्या आहे, एकाच दिवशी दोन दोन हे असं आलेले आहेत, म्हणजे येळा अमावस्या आहे आणि शेवटचा गुरुवारी आहे, त्यामुळे म्हणजे वर्षात एक वेळा येळा अमावस्या होते, तर गावाकडे मला यावंच लागतं. तर आता जी गुरुवार आहे ना मी पुढच्या गुरुवारी करणार आहे, जसं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलेलं आहे. तर आता जेवण खाणं आम्ही झालेलं आहे आमचं आणि आता थोडा वेळ मी रेस्ट घेतलेली आहे, कारण खूप धावपळ झाली माझी आणि इथं आल्यापासून थोडीशी तब्येत ठीक वाटत नाही, त्यामुळे जेवण झाल्यानंतर मी थोडंसं रेस्ट घेत आहे. आणि इकडे मुलांचं काय चाललेलं आहे, अजय, दिनेश, नंतर यशवंत, तिघंजण ही इथं पतंग खेळत आहेत, म्हणजे पतंग उडवायचा प्रयत्न करत आहेत. हवा तितकी नाही आहे, तर पतंग जे आहेत ना ते नवीन आणलेले होते, तर त्याला दोरा वगैरे लावणं, त्याला ते उडावं जास्ती प्रमाणात उंच जावं म्हणून त्याला काहीतरी ते शेपटी म्हणजे कवर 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 असं चिटकवलेले आहेत, म्हणजे जास्त कमी हवा असली तरी उडतं असं म्हणतात, तशा पद्धतीने ते यशवंत करून दिलेले आहे. तर अजय आणि दिनेश दोघंजण गेले आणि दीपक गेले जेवण करायला. म्हणजे यांच्या मित्रांचे फोन येत होते की जेवण करायला आला नाही, तर हे आले नाहीत आज, कारण गुरुवार आहे म्हणत होते, जेवण वगैरे करायचं नाही त्यामुळे येणार नाही. त्यामुळे त्यांच्या जागेवर दीपक गेलेला आहे. यांचे जिथं जिथं मित्र आहेत तिथे तिथे दीपक गेलेले आहे. म्हणजे जेवण काय तितकं आज होत नाही म्हणतात बघा, येळा अमावस्या दिवशी पोट मोठं होतं, सगळ्यांच्या कोपीपाशी थोडं दोन दोन घास का होईना जेवण करावंच लागतं. पण फक्त आंबील पिऊनच दीपक आलेला होता असं म्हणत होता, मग मी कुठंच मी जेवलेलं नाही आहे, कारण जेवण इथं झालेलं होतं पोटभर त्याचं. तर असो मी आणि पूजा थोडा वेळ रेस्ट घेत होतो, तोपर्यंत हे मुलं पतंग उडवणं हे ते यांचं चालू होतं, धावपळ यांची चालू होते. कारण आल्यापासून उत्साह होता यांच्यामध्ये की कधी एकदाच ते पतंग घ्यावं आणि कधी एकदाच पळावं शेतोशेत, असा प्रकार यांचा होता. दररोज तेच कॉलेज तेच घर, त्यामुळे कधीतरी अशा खुल्या वातावरणात आले, शेताकडे आले की खूप एन्जॉय होतो. दिनेश असो, दीपक असो किंवा अजय असो, अजयचाही तसाच प्रकार आहे, कधी शेताकडे येत होत नाही त्याला, कारण शाळा आहे आणि जिथं दिनेश जातो तिथंच अजय पण जातो, सकाळी गेला तर रात्रीच घरी येतो. त्यामुळे मुलांना ना आज शेताकडे आले तर खूप छान वाटत आहे. मग दिवसभर धावपळ धावपळ चालू होती, थोडंसंही बसणं नाही ना काही नाही. तर सगळ्यांची खूप मस्ती चालू होती आणि आमचंही जेवण खाणं झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ रेस्ट घेतलेलं होतं. म्हणजे ही गारगार हवा, हे खुलं वातावरण खूप छान वाटत होतं. तर थोडा वेळ रेस्ट झाला आमचा, छान वाटलं. नंतर तितक्यात प्रशांत, नंतर विष्णू हे सगळेजण आलेले होते, क्रांती, श्रद्धा सगळेजण आलेले होते. तर थोडा वेळ सगळ्याशी बोलत बसले आणि त्यांचे जेवण खाणं झालं. म्हणजे भजी, भाकर, आंबील, खिचडा हे सगळं त्यांनाही थोडंफार दिलेलं आहे. म्हणजे आजच्या दिवशी ना दिवसही मोठा होतो, पोटही मोठं होतं, सगळ्यांच्या कोपीमध्ये दोन दोन घास का होईना आज खाल्लं जातं. म्हणजे आता आमचा उपवास आहे, आमचा सोडा, पण ज्यांचा उपवास नाही ते सगळ्यांच्या कोपीमध्ये जसं रस्त्याने येते जितक्या कोपी असतात ना प्रत्येक शेतामध्ये सगळेजण आजच्या दिवशी बोलवत असतात. मग जेवण नाही तर मी आंबील का होईना थोडंफार पिलं जातं आजच्या दिवशी. तर असं थोडा वेळ बोलणं वगैरे झालं. आता मी आलेले आईच्या शेताकडे. म्हणजे आमचं शेत आणि आईचं शेत जवळपासच आहे, जसं घरं आहेत ना तसंच शेतं आहेत, जवळपासच आहेत. तर आई म्हणत होती की ये लवकर, म्हणजे फोन आलेला होता आईचा, म्हणत होती आज गुरुवार असलं तरी पण जेवण कर. तरी मी जेवण केलेलं नाही आहे, कारण आता एक वेळा माझं दुपारी जेवण झालेलं आहे. आता बसलेली पाणी वगैरे पिलं आणि आईशी बोलत बसलेली आहे. आणि रस्त्यामध्ये बाबा होते, म्हणजे इथे एक शेत आहे आणि मी जेव्हा येत होते जिथं जुंधळा होता ना, मी कंस वगैरे दाखवले, तिथं बाबा होते, पाखरं मारत होते. म्हणजे म्हणत होते की खूप पाखरं बसत आहेत, म्हणजे चिमण्या वगैरे बसत आहेत आणि कंस म्हणजे एक सुद्धा <laughs> ज्वारी राहू देणार त्यामध्ये. तर ते काम बाबांना लागलेलं होतं. आणि येता येता मी काकूच्या शेताकडे जाऊन आलेले आहे. जेवण वगैरे कुठं केलेले नाही आहे, फक्त जाणं, थोडा वेळ बसणं, पाणी वगैरे पिणं, मग आलेले आहे थोडा वेळ बसून काकूपाशी. काकू कोण आहेत तर काकू पूजाची आई. म्हणजे नात्याचा नुसताच गोंधळ आहे, मला सरळ समजून सांगता येणार नाही. पूजा बहिणी आहे, जाऊई आहे, म्हणजे चुलत्याची मुलगी आहे ती, सख्खी चुलत जाऊ आहे आणि सख्खी चुलत बहीण आहे आणि सख्खी जाऊ आहे. तर थोडासा गोंधळ होतो. असो ताईंनो, तुम्हाला समजला असेल आता. म्हणजे तुम्ही म्हणतही होता की तुम्ही किती भावंड आहात, किती बहिणी आहात, तर आम्ही 7 बहिणी आहोत. नंतर भाऊ पण मी सांगितलेले आहेत तुम्हाला, म्हणजे चुलत दोघं भाऊ आहेत आणि एक सक्का, म्हणजे राम जे आहे ना ते माझा छोटा भाऊ आहे आणि प्रशांत विष्णू हे चुलत्याची मुलं आहेत, म्हणजे चुलत भाऊ आहेत. म्हणजे थोडंसं मी डिटेलमध्ये सांगत आहे, कारण तुम्ही विचारत होता तसंच त्याच्याबद्दल सांगितलं मी. तर असं ताईनो, फायनली मी घरी आलेले आहे. म्हणजे घरी येता येता 5:30 वाजलेले होते.
म्हणजे येत्या वेळेस मी काकूकडे गेले, नंतर आईकडे गेले, थोडा वेळ तिथं बसले, नंतर येता येता मी घरी गेलेले होते. भजी आणायची होती, म्हणजे सकाळी डब्यात पॅक करून ठेवलेलं होतं, फक्त पिशवीमध्ये पिशवी घेतली आणि आम्ही घरी आलेलो आहोत.
आणि गावाकडे
खूप एन्जॉय झाला, म्हणजे 2 दिवस मी का तिकडंच होते, खूप एन्जॉय झाला सगळ्यांचा आमचा, सगळ्यांना भेटून छानही वाटलं. आता फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. आता बघूया घरची अवस्था कशी झालेली आहे. म्हणजे एक दिवस आपण नसलो ना, घरची अवस्था बिघडणारच बिघडणार, ही गॅरंटी आहे.
फायनली आम्ही घरी आलो. हव्याने थोडं थोडंसं असं झालेलं आहे. तर असं फ्रेश नंतर होणार आहे. अगोदर दूध गरम करायला ठेवते. आणून दूध आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, काढून घेतलेले बाहेर, म्हणजे आईच्या ह्याच्यात ठेवले, त्यामुळे हे आईचं झालं असेल अर्धा यामध्ये. अगोदर गरम करायला ठेवते. नंतर जे स्वयंपाक मी ठेवलेला होता सगळं बुरा आलेला आहे. हे बघा, पूर्ण पांढरी शुभ्र भाजी, भात, वरण आहे यामध्ये. सगळं हे काढून क्लीन करायचं आहे, दूध गरम करायचं आहे. अगोदर चहा करून घेते मी. तर असं अगोदर दूध गरम करते, चहा करून घेते, मग मी पसारा पाडणार आहे. थोडंसं अस्तव्यस्त झालेले किचनवर, जिथं मी जे ठेवलेलं होतं तिथंच आहे, त्याला कोणी तक लावलेला नाही आहे. तर असं कोणीच नव्हतं घरात, हेच होते. सकाळी जे कामं होते म्हणजे झाडणं वगैरे केले असतील, देवपूजा झाली असेल, आणि मग एक वेळा गेली की मग परत फिरूनही बघायचं नाही घरला. असं आहे, जे जिथं ठेवलेलं असतं तिथंच राहतं. तर चला आता पटकन मी पसारा आवरते, दूधही गरम करते, चहा घेते अगोदर. चहा नाही तर डोकं थोडंसं दुखायला लागलेलं आहे.
तर बघू शकता दुधाची आईस्क्रीम झालेली आहे, म्हणजे आईस क्यूबमध्ये ठेवलेलं होतं, त्यामुळे ते एकदम असं झालेलं ना, त्या बॉटलमधनं बाहेरसुद्धा येत नव्हतं. तर काढलेलं आहे, दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि बघू शकता खूप पसारा झालेला आहे. फुलं वगैरे आणलेले आणि कवर तसेच बाहेरच ठेवलेले होते, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं तर ते ताजे बनवून राहतात. तरी पण आता सगळे फुलं मी एकत्र करते, फ्रीजमध्ये ठेवून देते. खूप अस्तव्यस्त झालेलं आहे आणि जे स्वयंपाक आहे ना ते पूर्णपणे बुरा आलेलं आहे त्याला, म्हणजे भात, भाजी, वरण जे मी जसं ठेवलेलं होतं तसंच आहे. म्हणजे मी ज्या दिवशी गेलेली होती त्या दिवशी रात्री यांचं जेवण झालं, मग नंतर ते तसंच आहे जिथल्या तिथं. कारण आज तर गुरुवार होता, काही जेवणं खाणं नाही. सकाळी म्हणत होते की चहा पिलेला आहे करून, आणि दूध जे आहे ना ते गरम नाही काय नाही, फक्त त्याला आणलं आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. वरी जिथं आईचं बनतं ना त्या जागी ठेवलं ते दूध, त्यामुळे पूर्ण आईस झालेलं होतं त्याचं. तर असं दूध गरम झालेलं आहे इकडं. आणि जे भांडे आहेत ते अगोदर मी जे सगळं यामधलं आहे भात वरण जे उरलेलं सगळं मी काढलेलं आहे अगोदर, एकदम वास येत होता त्याचा, काढलेला आहे आणि अगोदर मी क्लीन करणार आहे सगळं जिथल्या तिथं ठेवलं. आणि एक वेळा मी किचन काउंट स्वच्छ पुसून घेते, खूपच असं झालेलं आहे ना. एक दिवस आपण नसलो घरी तर काय अवस्था होणार आहे घरची. आणि तुम्ही म्हणत होता की ताई किती काम करते, घरीही काम करते, गावाकडे गेली तर तिथं पण काम करते, किती काम करते, थोडंसं तरी रेस्ट घे. तर ताईंनो हे काम जे आहे ना आपल्या पाचवीला पुंजलेलं असतं. आपल्या लेडीजला खास करून जे हे आता लेडीज आहे कुठेही जावा तुम्ही, आपल्याला निदान स्वयंपाक तरी करावा लागतोच लागतो, असं आहे. म्हणजे कसलीही बाई राहू द्या, कितीही न करणारी राहू द्या, पाहुण्याच्या घरी गेल्यानंतर काही करायचं नाही म्हणलं तरी पण बघा हे चुकणार नाही, आपला स्वयंपाक तरी आपल्याला करावाच लागतो, ते आहे. <laughs> तसंच आहे माझं, कुठं गेलं तिथं स्वयंपाक तरी मी करत असते, दुसरं काही नाही, कपडे भांडे हे नाही तर नाही, पण स्वयंपाक चहा पाणी हे तर असतंच असतं, प्रत्येकाचंच आहे हे.
असो, इकडं मी बॅगमध्ये जे जे आणलेले आहे आता कपडे वगैरे आम्ही नेलेले होते ते सगळं काढून ठेवलं, धुवायला घ्यायचं आहे. नंतर टिफिनमध्ये भजी आहे, आई दिलेली भजी आहे. नंतर वहिनीकडे गेली होती, वहिनी भजी दिलेली आहेत, काकू दिलेले आहेत. तर सगळ्यांची भजी वेगवेगळ्या प्रकारची आहे, वेगवेगळीकडे बांधून दिलेलं आहे. सगळं मी काढून डब्यात ठेवते आणि हे डबे मी क्लीन करायला घेणार आहे. तर वहिनीने इकडं भाकरीवर भजी घालून दिलेली आहे, तेही काढून ठेवते डब्यामध्ये. आणि चहा मी करून घेतलेला आहे. चहा पिल्यानं थोडंसं फ्रेश वाटत आहे छान. आणि दीपक दिनेश दोघंजणी गॅरेजला गेलेले आहेत, म्हणजे हे दही खायलाही घरी आलेले नाहीत. मी म्हणलेलं होतं, फोन करून सांगितलं होतं की दही आहे, म्हणजे जाते वेळेस मी विरजू लावलेलं होतं पातेल्यामध्ये, तसंच आहे दही ते. आणि गुरुवारचा उपवास आहे, प्रत्येक गुरुवारी मी दही देत असते यांना, 4-4 वेळा फोन करावा लागतो तेव्हा कुठे येतात, पण आज ते घरीच आलेले नाही आहेत म्हणून म्हणलं दीपकला पाठवून दिलेलं आहे. दोघंजणी गेलेले आहेत आणि हे येतील, म्हणजे दही वगैरे खाऊन जातील. म्हणजे टायमिंग खूप झाले तरी पण बघा दिवसभर उपाशी आणि दिवसभर ती कामं त्यांची. आमुष्या दिवशी थोडंसं जास्तच काम असतं गॅरेजमध्ये, त्यामुळे आत्ता आलेले होते. आल्यानंतर त्यांना दही वगैरे दिलं, दही खाऊन ते परत गॅरेजला गेलेले आहेत. आणि मी काढत आहे पसारा, म्हणजे भजी सगळी मी डब्यात काढून ठेवलेली आहे वेगवेगळ्या जागी, म्हणजे सगळी वेगवेगळीच भजी होती तर सगळं वेगवेगळं ठेवलेलं आहे. आणि कपड्याचा भारा बघू शकता, म्हणजे कालचे थोडेफार कपडे मी ठेवलेले होते, तेही मला धुवायचे आहेत, पण आता धुणार नाही, ते उद्या धुणार आहे, जे उद्या घालायला लागणार आहेत. म्हणजे दिनेशचा कॉलेजचा युनिफॉर्म आहे, यांचे कपडे म्हणजे गॅरेजचा युनिफॉर्म आहे, ते सगळं मी आता यावेळी धुवून टाकणार आहे. ते पाणी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, कोमट पाण्यामध्ये मी भिजत ठेवणार आहे. जोपर्यंत कपडे भिजले जातील तोपर्यंत मी भांडे क्लीन करून घेते आणि नंतर कपडे धुणार आहे. म्हणजे थोडा वेळ भिजावंच लागते, कपडे खूप घाण होतात गॅरेजचे. एक 15 मिनिट भिजत राहिले तर पटकन क्लीन होतात ते. आणि तोपर्यंत बाहेरही अंधार पडलेला असणार आहे, म्हणजे बाहेर धुता तर येणार नाही, आतमध्येच मी बाथरूममध्ये धुवून टाकणार आहे. आणि जे जाते वेळेस मी कपडे धुवून टाकलेले होते चेअरवरती, ती जसे आला तसेच आहेत, कोणी त्याला हात लावणार नाही. कारण यांचं कसं असतं ना, पुरुषांची कामं कशी असतात, घरात यायचं कुठं काय ते त्यांना भेटत नाही, म्हणजे त्यांना कपडेसुद्धा भेटत नव्हते. फोन करून मला 2 वेळा विचारले की कुठं कपडे आहेत, म्हणजे ओले होते जाते वेळेस कपडे, म्हणून मी चेअरवरती तिकडच्या रूममध्ये घातलेलं होतं, तर त्यांना भेटतच नव्हते. फोन करून जेव्हा मी सांगितले तेव्हा त्यांना भेटलेले आहेत. तर असा प्रकारे दररोज मी जागेवर ठेवते, एक दिवस ही जागा चेंज झाली की ते शोधून कधीच घेणार नाहीत, असा प्रकार यांचा आहे. तर असं सगळे कपडे मी जिथल्या तिथं घडी घालून ठेवलेले आहेत. दिनेश आणि दीपक दोघंजण आलेले आहेत. परत आल्यानंतर दीपक इकडे पेरू खायला घेतलेला आहे, म्हणजे पेरू अगोदरच आणून ठेवलेले होते, खूप पिकलेले पण आहेत, म्हणजे 2-4 दिवस झाले ठेवलेले ठेवले, ते एकदम पिवळे रंग झालेला आहे त्याचा. तर खायला घेतला. दिनेशचं चालू आहे, जिथं जी लाकूड बांधलेलं आहे ना वरती दोरीमध्ये घालून, ते अगोदर दीपक करत होता कसरत, आता दिनेशची कसरत चालू झालेली आहे. म्हणत आहे मम्मी माझी हाईट खूपच कमी आहे, खूपच कमी आहे, चालू असतं त्याचं. तर असो यांची यांची मस्ती चालू आहे. आणि आता माझी भांडे वगैरे क्लीन करून झालेले आहेत. एक वेळा पूर्ण घरात झाडू मारून घेतली, किचन काउंट स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि आता कपडेही धुवून टाकलेले आहेत. म्हणजे बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार आहे, पण हे कपडे उद्या लेवायला लागणार तेच कपडे आहेत, म्हणजे कॉलेजच्या युनिफॉर्म आहे हे ते हेच धुलेले आहेत. बाकीचे जे कपडे आहेत बकेट भरून ठेवलं मी. आता उद्या उठल्यानंतर अगोदर कपड्याचाच नंबर आहे, कारण खूप सारे कपडे झालेले आहेत. दीपक बेळगावला गेला होता तेव्हा तेही पण कपडे स्वेटर वगैरे हे धुवायचं आहे मला, ते उद्या धुणार आहे.
आता दिनेशला हलकी फुलकी भूक लागली, जी दिवसभर मस्ती केला ना त्यामुळे भूक लागलेली आहे त्याला. तर म्हणलं दही खा तोपर्यंत आणखीन स्वयंपाक झालेला नाही आहे. आणि भजी भाकर तर खायची नव्हती, कारण दुपारी भजी भाकर जेवण झालेलं आहे म्हणत होता, मग मी भात बनव, म्हणजे दिनेशचं फेवरेट आहे वरण भात. तर मी कुकरला डाळ लावली, भात लावलं, म्हणजे दोन्ही साईडला मी ठेवलेलं होतं. पटकन शिजल्यानंतर मी भाकरी बनवल्या, म्हणजे यांचाही गुरुवारचा उपवास होता, त्यामुळे आल्यानंतर स्वयंपाक झालं, सगळं जेवणं खाणं झालं, भांडे क्लीन केले. रात्री खूप लेट झालेला होता. तर असो झालेली सकाळची वेळ आहे. आजचा वार शुक्रवार आहे, तर सगळ्यांना शुभ शुक्रवार, शुभ सकाळ. तर उठल्यानंतर दीपकचा काय कारनामा चालू आहे, त्या झाडाला पाणी घालायचं आहे, या झाडाला पाणी घालायचं आहे. मागलच्या साईडला थोडीशी खोदाखोद, म्हणजे पुदिना वगैरे तिकडे लावलेला आहे, तर तिकडेही वाट करून दिलेली आहे पाणी जाण्यासाठी. सगळं व्यवस्थित करत आहे दीपक, म्हणजे काहीतरी काही काहीतरी काही कामं लागतात मुलांना. कॉलेजची सुट्टी आहे, करमत नाही याला बसल्या बसल्या. तर जसं बाबा काहीतरी करत असतात तसं दीपकचं आहे, काहीतरी काही चालू असतं याचं. तर मागच्या साईडला आलेला आहे आणि दोडके पण लागले थोडेफार, तेही मी बघत आहे. म्हणजे एक दोन तूप दोडके आता लागत आहेत थंडीमुळे. अगोदर थोडे दिवस लागणं बंद झालेलं होतं आणि वेल पण असं पिवळं पडलेलं आहे, तरी पण बघा दोडके खूप लागत आहेत, थंडीमुळे लागतात असं म्हणतात, म्हणजे थंडीमध्ये जास्त लागतात हे. तर तेही घेत आहे. आणि ऊनही छान वाटत आहे कवळं कवळं, तर ऊनही शेकत आहे, म्हणजे सकाळचं ऊन छान असतं. तर आम्ही मागलच्या साईडला आलेलो, जीही स्वयंपाक वगैरे होतं, जीही कामं होती माझी मॉर्निंगची सगळी आवरलीत. आणि आज शुक्रवार आहे, माझा आजही उपवास आहे, वैभव लक्ष्मीचं व्रत आहे आणि इव्हनिंगच्या वेळेतच मी पूजा करणार आहे लक्ष्मी मातेची. तर आता थोडा वेळ मी इकडे बाहेर आलेले आहे. कपड्याचा नंबर सकाळीच होता, <laughs> म्हणजे कपडे ना मी 2 बकेट टप्प भरलेले होते, तर अगोदर धुवून वरती वाळू घातलेले आहेत, कारण तितकं कडक ऊन नाही आहे. तर वरी निवांतपणे हडकत राहतील. आणि आम्ही आलो तिकडं घरच्या पाठीमागं. तर दीपकने इकडं जे झाडं वगैरे होते त्याला पाणी म्हणजे तोंड करून दिलेले, टोमॅटोचे झाडं होते ते खाली पडलेले होते, त्याला दोरीनं बांधलेले लाकूड वगैरे लावून. तर आज दिवसभरात हीच कामं झाली. आता इव्हिनिंगची वेळ झालेली आहे, इव्हिनिंगची सगळी कामं आवरली, झाडू वगैरे मारून घेतली, चहा करून घेतला, फ्रेश झालेले आहे. आणि आता अगोदर देवाला दिवा लावलेला आहे. आणि आता मला मांडायचं आहे लक्ष्मी मातेचं पूजन, म्हणजे इव्हिनिंगच्या वेळेस प्रत्येक शुक्रवारी मी वैभव लक्ष्मीचं पूजन मांडत असते. तर अगोदर मी देवाला दिवा लावलेला आहे, तुळशीलाही दिवा लावत आहे. बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार झालेला आहे, म्हणजे थोडासा वेळ जास्तच झालेला आहे, 6 वाजले. तर आता मी पूजा मांडायला सुरुवात करत आहे, कारण ही ती कामं काढून बसलेली होते मी, त्यामुळे थोडासा लेट जास्त झाला. तर बघू शकता वातावरण खूप छान वाटत आहे. एक सकाळचं वातावरण आणि यावेळीचं वातावरण खूप छान फ्रेश वाटतं, असं वाटतं सगळं जिथल्या तिथे ठेवावं आणि <laughs> वातावरणाचा एन्जॉय घ्यावा. तर असो, मी वैभव लक्ष्मी मातेची पूजा मांडणी कशी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. Bye bye, take care.